SANGLI जिल्ह्यातील ग्रामीण भागातून महागड्या दुचाकी आणि बुलेट चोरांच्या आंतरजिल्हा चोरट्यांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. या दोघा चोरट्यांकडून चोरीच्या सहा लाख पंचावन्न हजार रुपये किमतीच्या सहा दुचाकी जप्त केल्या आहेत. SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली. संकेत तानाजी ढगे, वय वर्ष एकवीस, राहणार निंबोनी, जिल्हा सोलापूर, सध्या आष्टा आणि हर्षवर्धन उल्हास माने, वय वर्ष एकवीस, राहणार बावची अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. SANGLI शहरासह ग्रामीण भागातील घरासमोर लावलेल्या दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलं होतं. याची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कारवाईचे आदेश दिले. SANGLI शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक चोरट्यांचा शोध घेत होते. यावेळी सी सी टी व्ही फुटेजची तपासणी करून संशयितांचा शोध घेत असताना तांत्रिक माहितीच्या आधारे संशयित संकेत ढगे, हर्षवर्धन माने हे दोघेजण चोरीची बुलेट ही विक्री करण्यासाठी SANGLI ते आष्टा रोडवर येणार आहेत अशी माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने त्यासाठी सापळा लावला असता संशयित चोरीची बुलेट घेऊन त्या ठिकाणी आले आणि यावेळीच त्यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्यांनी सदरची बुलेट ही सांगलीवाडी येथून चोरल्याचं सांगितलं. यावेळी त्यांच्याकडे कसून तपास केला असता त्यांनी यापूर्वी आणखीन पाच दुचाकी चोरल्याचे सांगितले आणि यावेळी त्यांच्याकडून चोरीतील सहा दुचाकींसह पाच सहा लाख पंचावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केला. Bureau report, S B N Marathi, Sangli.